कविवर्य नारायण सुर्वे पंधरा ऑक्टोबर रोजी शंभरावा जन्मशताब्दी वर्ष सुरू होत आहे. जन्मशताब्दी साहित्य संमेलन कविवर्य नारायण सुर्वेंच्या नावानं कविवर्य नारायण सुर्वे वाचनालय नाशिक सिंहस्थनगर सिडको या ठिकाणी नऊ तारखेपासून नऊ वाजेपासून सकाळी तर पाच वाजेपर्यंत चालू राहणार आहे. कविवर्य नारायण सुर्वे साम्यवादी मार्क्सवादी कवी, ज्याने या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये कामगार कष्टकऱ्यांचं वास्तव जीवन रेखाटण्याचा प्रयत्न त्यांनी आपल्या कवितेतून केलेला आहे. अनेक कविता त्यांच्या प्रसिद्ध आहेत, त्याही आपल्यासमोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न मी करतो. कविवर्य नारायण सुर्वे कष्टकरी श्रमकरी जनतेचा आवाज म्हणून त्यांची महाराष्ट्राला परिचित आहेत. गिरणी कामगारांच्या वस्तीत वाढलेले, कम्युनिस्ट पक्षाचे कार्ड होल्डर असलेले आणि मार्क्स मला पहिल्या संपात म्हट भेटला अशा प्रकारची जी कविता कार्ल मार्क्सवरची त्यांची प्रसिद्ध आहे. माझ्या पहिल्या संपातच मार्क्स मला असा भेटला, मिरवणुकीच्या मध्यभागी माझ्या खांद्यावर त्यांचा बॅनर होता. जानकी अक्का म्हणाली, ओळखलंस मला, ओळखलंस याला, ह्यो आमचा मार्क्स बाबा. जर्मनीत जन्मला, पोताभर ग्रंथ लिहिले आणि इंग्लंडच्या मातीला मिळाला. संन्यासाला काय बाबा, सगळीकडे भूमी सारखीच, तुझ्यासारखी त्यालाही चार कच्ची बच्ची होती. माझ्या पहिल्या संपातच मार्क्स मला भेटला. पुढे एका सभेत मी बोलत होतो, तर त्या मंदीचे कारण काय, दारिद्र्याचे गोत्र काय. पुन्हा मार्क्स पुढे आला, मी सांगतो म्हणाला आणि घडाघड बोलतच गेला. परवा एका गेट सभेत माझेच भाषण ऐकत उभा होता. मी म्हणालो, आता इतिहासाचे नायक आपणच आहोत. तेव्हा मोठ्याने टाळी त्यानेच वाजवली. खळखळून हसत पुढे येत खांद्यावर हात ठेवीत म्हणाला, अरे कविता बिविता लिहितोस की काय, छान छान, मला सुद्धा गट्या आवडायचा. अशा प्रकारच्या अनेक कविता कविवर्य नारायण सुर्वेंच्या प्रसिद्ध आहेत. गाड्या आणि बुरख्याची ही कवितासुद्धा एक विचारप्रवण करायला लावणारी कविता. स्वतःलाच रचित गेलो म्हणणारे मानवतावादी कवी ज्या पद्धतीने समाजामध्ये फिरलेत, आयुष्य जगले, ते त्यांच्या साहित्यात उमटलेलं आपल्याला दिसतं. आईच्या विषयी अतिशय हळवे असलेले कवी नारायण सुर्वे कधी स्वतःला आईला कधी दोष दिला नाही आणि स्वतः आपल्या आईच्या संदर्भात कधीही तक्रारसुद्धा त्यांनी केलेली नाही. अशा प्रकारचा कवी हा नेहमीच आपल्या सगळ्यांच्या स्मरणात राहणार आहे आणि हा कवी आपल्यासमोर ज्या पद्धतीने दोन दिवस ही त्यांची कविता ती सुद्धा अतिशय प्रसिद्ध आहे. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले, हिशोब करतो आहे किती राहिले डोईवर उन्हाळे, शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली, भाकरीचा चंद्र शोधण्यातच जिंदगी बर्बाद झाली. हे हात माझे सर्वस्व दारिद्र्याकडे गहाणच राहिले, कधी माना उंचावलेले कधी कलम झालेले पाहिले, घरघरी अश्रू वाळविले नाहीत, पण असेही क्षण आले तेव्हा अश्रूच मित्र होऊन सायास धावून आले. दुनियेचा विचार हरघडी गेला, अगं जगमय झालो, दुःख पेलावे कसे पुन्हा जगावे कसे, याच शाळेत शिकलो, झोतपट्टी शेकावे पोलाद तसे आयुष्य छान शेकले, दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले म्हणणारे कवी नारायण सुर्वे हे अतिशय प्रेरणा देणारे आपल्याला दिसतात. त्यांची एक अतिशय गाजलेलं चित्र, त्यांचा काढलेला फोटो हा नाशिकच्या प्रसिद्ध पत्रकार फोटोग्राफर असलेले सोमनाथ कोकरे यांनी काढलेली प्रतिमा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाली आणि ती नेहमीच सगळ्यांना प्रेरणा देणारी आहे. त्यांची अतिशय गाजलेली कविता कष्टकऱ्यांच्या बाबत ते म्हणतात, चार शब्द ही कविता अतिशय महत्त्वाची आहे. रोजीचा रोटीचा सवाल रोजचाच आहे, कधी फाटका आहे कधी फाटका आत आहे, कामगार आहे मी तळपती तलवार आहे, सारस्वतांनो थोडासा गुन्हा करणार आहे, थोडे सायलेले पाहिलेले जोखलेले आहे, माझ्या जगाची एक गंधवेदाही त्यात आहे, केव्हा चुकलो मुकलो नवे शिकलोही आहे, जसा जगत आहे मी तसाच शब्दात आहे, रोटी प्यारी खरी आणखी काही हवे आहे, याचसाठी माझे जग राजमुद्रा घडवीत आहे, इथूनच शब्दांच्या हाती फुले ठेवीत आहे, इथूनच शब्दांच्या हात खडे खड्डे मी देत आहे, एकटाच आलो नाही युगाची ही साथ आहे, सावध आहे तुफानाची हीच सुरुवात आहे, कामगार आहे मी तळपती तलवार आहे, सारस्वतांनो थोडासा गुन्हा करणार आहे. अशा प्रकारची भावना व्यक्त करणारे कवी, त्यांच्यावरती दैनिक सकाळने जेव्हा त्यांना जनस्थान पुरस्कार देण्यात आला त्यावेळेस पुरवणी काढली होती, त्याची ही आठवण आपल्याला दिसते. आणि त्यांचे मानसपुत्र असलेले उत्तम कांबळे यांनी कविता लिहिली होती त्यांच्यावरती, ती कवितासुद्धा अतिशय प्रेरणा देणारी आहे. हे नारायणा ही कविता ही त्यांची अतिशय प्रसिद्ध कविता ही आपल्याला नारायण सुर्वेंच्या जीवनाचं आणि त्यांनी लिहिलेल्या साहित्याचं आपल्याला आठवण करून देते. आ पंधरा ऑक्टोबरला कवी नारायण सुर्वे साम्यवादी मार्क्सवादी विचारावरती नितांत त्यांची श्रद्धा आणि त्याचप्रमाणे मार्क्सवादाचा विचार डोळ्यासमोर ठेवून आयुष्य जगले असे कॉम्रेड कविवर्य नारायण सुर्वे यांचं जन्मशताब्दी वर्ष पंधरा तारखेपासून सुरू होत आहे आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाला सुद्धा शंभर वर्ष होत आहे. या निमित्तानं त्यांचा संपूर्ण महाराष्ट्रात जागरण, त्यांचा विचार पोहोचवण्याचा प्रयत्न हा केला जाणार आहे आणि यासाठी पंधरा ऑक्टोबरला सुरुवात नाशिकमध्ये कविवर्य नारायण सुर्वे वाचनालयात एक दिवसाचं साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. राजे संभाजी स्टेडियम शेजारी सकाळी नऊ वाजता नाशिक येथे कविवर्य नारायण सुर्वे वाचनालय साहित्य संमेलनात आपण मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपण हे साहित्य संमेलन यशस्वी करावं असं आव्हान मी आपल्याला या व्हिडिओद्वारे करतो. नारायण सुर्वेंना पाहता आलं, त्यांच्या समवेत काम करता आलं, याची आठवण नेहमीच प्रेरणा देत राहील. नारायण सुर्वे दादा कविवर्य कॉम्रेड ही त्यांची ओळख आम्हाला नेहमीच प्रेरणा देईल अशा या थोर साहित्यिकाचा सहवास मिळाला. कविवर्य नारायण सुर्वे वाचनालयाचा विश्वस्त म्हणून काम करत असताना आम्हाला अभिमान आहे की या वाचनालयात <coughs> त्यांना मिळालेले जनस्थान, पद्मश्री सह सर्व पुरस्कार त्यांनी हे आपल्या कविवर्य नारायण सुर्वे वाचनालयाला दिलेले आहेत आणि त्या दिलेल्या पुरस्कारसुद्धा आम्ही जपून ठेवले आहेत. त्यांच्या नावानं सांस्कृतिक भवन उभं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी नाशिकमध्ये होतो आहे. त्या होणाऱ्या येणाऱ्या काळात या प्रकल्पालासुद्धा श्रमकरी कष्टकरी जनतेने श्रमिकांच्या जग पाहणाऱ्या, अभ्यास करणारा, श्रमिकांचा आवाज असलेल्या नारायण सुर्वेंचं आपण आठवण स्मरणात ठेवूया आणि त्यांचं हे स्मारकाच्या निर्मितीमध्ये सुद्धा सगळ्यांनी योगदान द्यावं असं आव्हानही करतो. तीस हजार ग्रंथसंपदा कविवर्य नारायण सुर्वे वाचनालयामध्ये आहे. अनेक उपक्रम वाचनालयाचे होतात. त्यामध्ये कविवर्य नारायण सुर्वे वाचनालयाच्या वतीने कॉम्रेड अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार संमेलन असेल, मार्क्स गांधी आंबेडकर विचार संमेलन असेल, अशा अनेक प्रकारचे विविध उपक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे कथा, कादंबरी, नाटक यांच्या नावाने विविध पुरस्कार सुद्धा सातत्याने या वाचनालयामध्ये देण्यात येतात आणि म्हणून ह्या सर्व वाचक चळवळीला आपण मदत करावी आणि हे साहित्य संमेलन पंधरा ऑक्टोबर रोजी होणाऱ्या नाशिकच्या साहित्य संमेलनामध्ये नारायण सुर्वे समजून घेण्याची एक आपल्याला चांगली संधी मिळणार आहे. त्यांचे विचार साहित्य आपल्याला अभ्यासता येणार आहे. तर मोठ्या संख्येने पंधरा ऑक्टोबरचा दिवस आपण राखीव ठेवावा आणि ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असं आव्हान कविवर्य नारायण नारायण सुर्वे वाचनालयाच्या वतीने आपल्या सगळ्यांना करीत आहेत. कॉम्रेड Raju Desaleच्या या ठिकाणी मी आपल्याला हा व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. नारायण सुर्वे पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आपण नक्की स्वतः ऐका, त्यांचे कविता साहित्य समजून घ्या. असे प्रेरणास्थान असलेले नारायण सुर्वे यांना लाल सलाम करतो आणि पंधरा ऑक्टोबरच्या दिवशी आपण मोठ्या संख्येने या साहित्य संमेलनात उपस्थित राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.